चला, आपल्याला आला आहे पार्सल, बघू पार्सलमध्ये काय आहे. त्याआधी मी कामं आवरून घेते. बघा, माझे भांडे खूप पडले, आता भांडे घासते. आधी स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक आणि भांडे झाले की मग माझं कामच संपून जाते. कारण पार्सल जर खोलत बसली मी तर मग इकडे भांडे राहून जाईन आणि स्वयंपाक राहून जाईन. त्याच्यामुळे आधी हे काम आवरून घेते, नंतर पार्सल. चला मग आता पार्सल खोलू आपण. हे पार्सल मी meeshoवरून ऑर्डर केलं, कारण आता माझ्या मुलीचा बड्डे आहे. म्हटलं डेकोरेशनचं सामान लागतेच आपल्याला. बाहेरून एक एक घेण्यापेक्षा दीडशे रुपयात मला सगळंच मिळालं. तुम्हाला जर प-, पाहिजे असेल तर कमेंटमध्ये पी पी लिंक टाईप करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. कारण मागच्या वेळेस मी एक एक वस्तू फुगे हे ते वेगवेगळं घेतलं ना, तर मला पाचशे सहाशे रुपयाचा पडलं होतं.
बघा, सगळं डेकोरेशनचं सामान कसं आहे, छान आहे ना?
आता याच्यामध्ये मला किती सारे फुगे आले आणि डेकोरेशनचे म्हणजे जे जे आपल्याला लागतं ते सगळं आहे याच्यामध्ये.
सगळं मला फक्त दीडशे रुपयामध्ये पडलं आहे.
आता जेव्हा मी डेकोरेशन करीन ना, माझ्या मुलीचा बड्डे राहील तेव्हा मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे. तसं याच्यामध्ये काय काय आलं आहे तुम्हाला दाखवून देते. बघा, सगळंच आहे. मोठे बलून पण आहे आणि ते कार्टूनचे दोन बलून पण आले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.